रायगडात राष्ट्रवादी काँग्रेसचा शिवसेना ठाकरे गटाला दे धक्का. महाडच्या स्नेहल जगताप राष्ट्रवादीच्या वाटेवर. राष्ट्रवादी प्रवेशाची प्राथमिक चर्चा पूर्ण. आज सुतारवाडीत सुनील तटकरेंसोबत अंतिम चर्चा. रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना ठाकरे गटाला धक्का देण्याच्या तयारीत आहे. ठाकरे गटाच्या महाडमधील विधानसभेच्या उमेदवार स्नेहल जगताप आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वाटेवर आहेत. या संदर्भात प्राथमिक चर्चा झाली असून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याशी स्नेहल जगताप यांचे काका हनुमंत जगताप तसेच प्रमुख पदाधिकारी आज सुतारवाडीत भेट घेऊन अंतिम चर्चा करणार आहेत. स्वतः स्नेहल जगताप या चर्चेला उपस्थित राहणार असल्या नसल्याची सूत्रांची माहिती आहे. रायगडच्या पालकमंत्री पदावरून सध्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेत वाद सुरू आहे. त्यामुळे भरतशेठ गोगावले यांना शह देण्यासाठी सुनील तटकरे यांनी ही खेळी खेळली असल्याची चर्चा सध्या रायगडच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. मध्यंतरी स्नेहल जगताप यांचे भाजप प्रवेशासाठी देखील प्रयत्न सुरू होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.